आता मी सरस्वती स्तुती आपल्यासमोर सादर करतो. ब्रह्मचारिणी शारदा देवी, बुद्धिदात्री सरस्वती. ब्रह्मचारिणी शारदा देवी, बुद्धिदात्री सरस्वती, शुक्लांबरा शिवानुजा, सिद्धिदात्री भगवती. तेज शुभ्र वस्त्र नेसशी, तेज शुभ्र वस्त्र नेसशी, कमळावर विराजती, असे सदा वीणा हातात, राजहंस मोर संगती. ज्ञान स्वरूपिणी सावित्री, ज्ञान स्वरूपिणी सावित्री, कलादेव शक्तिमती, सुवर्ण मुकुट माथ्यावरी, ऐश्वर्य सत्ता प्रतिष्ठती. साहित्य विद्या मंत्रतंत्र, साहित्य विद्या मंत्रतंत्र, वेद ग्रंथांची अधिपती, ब्राह्मणी गायत्री माता, साऱ्या ब्रह्मांडा रक्षिती, साऱ्या ब्रह्मांडा रक्षिती. भुवनेश्वरी वरदायिनी, हर एक मण तू जाणती. भुवनेश्वरी वरदायिनी, हर मण एक तू जाणती. तुझला आई वंदितो मी, जगजननी मा भारती, जगजननी मा भारती. धन्यवाद.